हरे कृष्ण. आपण माणसं किती गमतीदार असतो ना. एकदा ध्येय ठरवलं की ते साधण्यासाठी जीवनाचा आकांत करतो आणि त्या लक्ष्याचा पाठलाग करताना त्या मार्गाचा आनंद घेणंच विसरून जातो. पैसा आणि सफलतेचा पाठलाग करून तब्येतीची हेळसांड करून घेतो. मग तोच पैसा पुन्हा तब्येत सुधारवण्यासाठी घालवतो. अपेक्षा करणं गैर नाही, पण त्या अपेक्षांच्या ओझ्याखाली जीवनाचा मार्गाचा आनंदच घेणं विसरणे हे नक्कीच चांगले नाही. कधीकधी संपूर्ण मिळवण्याच्या प्रयत्नात आपण संपूर्ण आनंद मात्र गमावतो. अपेक्षा करणं चुकीचं नाही, पण ती अपेक्षा पूर्ण करत असताना आपल्या जीवनाचा आनंद घेणं फार गरजेचं आहे. सो तुम्ही जीवनाचा आनंद घेत चला.
Hi, hello, good morning, Ramkrishna Hari सर्वांना. स्वागत आहे तुमचं Pournima Gaikwad या यूट्यूब चॅनलवर. तर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आज काहीतरी स्पेशल आहे, जे की ते तुम्हाला कळेल की काय स्पेशल आहे पुढं. Stay tune. आता आम्ही आलोय माऊलीच्या मंदिरात, चला.
तर हे आहे श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर. ह्या मंदिराला थोरल्या पादुका असं म्हटले जाते. या मंदिराची संपूर्ण माहिती मी एका नवीन वेगळ्या व्लॉगमध्ये देईल. तर हे मंदिर खूप छान आहे, प्राचीन आहे. याचा आत्ता नवीन बांधकाम. ज्या दिवशी संत ज्ञानेश्वर माऊलीची स्थापना झाली त्याच दिवशी मला विराज झाला, म्हणून त्याचं नाव आम्ही माऊली ठेवलं. लाडाने आम्ही त्याला माऊली म्हणतो, पण त्याचं खरं नाव विराज असं ठेवलं आहे. तर इथं मांजर होती, तर मुलं त्या मांजरीला बघून खूप खुश झाले, तिचे छोटे छोटे पिल्लं बघून. तर हे दाखवतात त्यांना पिल्लं दोघांना, खूप क्यूट होते. तर विठ्ठल रुक्माईची मूर्ती खूप छान आहे अशी. आम्ही दर्शन घेतलं चौघांनी पण आणि तिथून आम्ही निघालो दगडूशेठ गणपतीकडे जायला.
आता आम्ही पुण्यात आलोय दगडूशेठ गणपतीला पाया पडायला. तर विराज झोपला इथं.
चला बघूयात, दर्शन घेऊयात.
आम्ही गाडी मंडईच्या पार्किंगमध्ये पार्क केली आणि तिथेच बाहेर ऊसाचं गुऱ्हाळ होतं, तर तिथे आम्ही ऊसाचा रस घेतला. मुलांनी, मी, ह्यांनी, आम्ही चौघांनी असा ऊसाचा रस घेतला. ही आहे पुण्यातील भाजी मंडई. आम्ही तिथून तुळशीबागेकडे निघालो. रस्त्यात आम्हाला इथे काही पूजेचं सामान होतं ते होतं. तुम्हाला काही जर पुण्यात पूजेचं सामान वगैरे घ्यायचं असेल तर मंडईमध्ये आहे. मग आम्ही तिथून तुळशीबागेत आलो. तुळशीबागेत छान छान अशा ज्वेलरी, भरपूर काही लेडीज वेअर सगळं होतं. म्हणजे लेडीजच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या तुम्हाला तुळशीबागेत मिळतील. मी ह्याचा व्हिडिओ पण एक करेन, जिथं तुम्हाला काय कुठे कसं घेता येईल ह्याबाबतची मी नक्की माहिती देईन. त्यानंतर आम्ही इथं अगत्य हॉटेलमध्ये आलो. आम्ही कधी तुळशीबागेत आलो तर आम्ही अगत्य हॉटेलमध्येच येतो जेवण्यासाठी. हे हॉटेल तुळशीबागमध्येच आहे आणि या हॉटेलमध्ये आम्ही कॉलेजमध्ये असताना मुली मुली येत होतो.
तुझी बॅग दाखव, तुझी बॅग दाखव ना. इकडे बघ. हाय.
इथे आम्ही टमॅटो सूप ऑर्डर केलं. त्यानंतर जेवणाचीही ऑर्डर दिली होती, ते मी शूट नाही केलं. त्यानंतर आम्ही श्रीमंत दगडूशेठ गणपतीला गेलो. थोडी गर्दी होती तरी पण आम्ही थोडंफार शूट केलं. इथे आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता, त्यासाठी आतमधलं काहीही शूट केलं नाही. त्यानंतर आम्ही पुण्यातील मूळचंद मिलमध्ये गेलो साडी घेण्यासाठी. ह्यांनी मला सांगितले होते की माझ्याकडून तू साडी गिफ्ट घे, म्हणून साडी घेण्यासाठी गेलो. तिथेही मला जास्त शूट नाही करता आलं, खूप गर्दी होती मूळचंद दुकानात. शूट करणं शक्य काय, बसणंही शक्य नसतं तिथं, त्यामुळे मला जास्त काही शूट करता नाही आलं. खूप छान छान साड्या होत्या. साडी घेऊन झाल्यानंतर आम्ही माझ्या मम्मीकडे निघालो.
खूप गर्दी होती मोचनमध्ये. साडी घेतली मी, आता निघालोय. काय माऊली,
यो यो.
काय घेतलं तू दाखव.
यो यो.
अनुश्री, तू काय घेतलं?
पोमची पर्स.
होय.
रॅबिट ह्याच्यावर.
हा का?
चेन पण लय भारी आहे.
दाखव परत एकदा.
चेन पण भारी आहे.
आणि पॉकेट दाखव.
और हे पॉम पॉम आहे, ह्याला फोडू पण शकते.
हा का?
और ह्याला बो आहे.
तर आता निघालोय आम्ही पुण्यातून. साडी घेतली ह्यांच्याकडून, मला गिफ्ट आहे. तर आता मम्मीकडे चाललोय.
आम्ही पुढे आल्यावर आम्हाला खूप ट्रॅफिक लागले. मेट्रोचं काम चालू असल्यामुळे खूप ट्रॅफिक होतं. जवळजवळ आम्हाला पाऊण तास लागला ट्रॅफिकमधून घरी जायला. इवन ट्रॅफिक नसेल तर आम्ही 10-15 मिनटातच घरी जातो. तर आजचा स्पेशल दिवस म्हणजे माझा वाढदिवस. सो आज माझा वाढदिवस आहे. तर माझ्या बारक्या बहिणीने हे डेकोरेशन माझ्या बड्डेसाठी केलं आहे. जास्त कोणी नव्हतं, घरातलेच होते. माझे मम्मी पप्पा, हे माझे बहीण भाऊ आणि वहिनी आणि मुलं. माझा भाऊ व्हिडिओ आणि फोटो काढत होता, त्याच्यामुळे तो लाजला. तर अशा प्रकारे हा माझा Birthday सेलिब्रेट होत आहे. ह्या माझ्या वहिनी आहेत, ही माझी मम्मी आहे, ही माझी बारकी बहीण आहे आणि हे माझे पप्पा आहेत. कसा वाटला तुम्हाला माझा हा व्लॉग? आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एक नवीन व्लॉगमध्ये. Thank you for watching video.